नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी हडपसर, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथून आलेलो आहे. माझं ग्रॅज्युएशन मी AISSMS, that is All India Shivaji University College of Engineering, Pune येथून सिव्हिल इंजिनिअरिंगमधून केलं होतं आणि सिव्हिल सर्व्हिसेसची आवड असल्यामुळे मी पहिल्यांदा UPSCचे आणि त्यानंतर MPSCचे अटेम्प्ट दिले. मध्यंतरीच्या काळात स्वखर्च भागवण्यासाठी मी फ्रीलान्सिंग करतो आहे ॲज अ रिबा डिटेलर आणि लहानपणापासून मला वाचनाची आवड आहे. मी बायोग्राफीज आणि ऑटोबायोग्राफी वाचतो आणि ती आवड मी सध्या जोपासतो.
अरे वा, नुकतंच कुठलं वाचलं?
सर, मी सध्या TN Seshan सरांचं वाचतोय, थ्रू ब्रोकन ग्लास.
अच्छा, त्यात काय तुम्हाला विशेष वाटलं?
आता मी ॲक्च्युली 82 पेजपर्यंत आलेलो आहे. तर त्यांची पोस्टिंग सध्या दिल्ली बोर्डला झालेली दिसते. तर तिथे एक हे आहे की तिथे आपले शेख अब्दुल्ला जे होते काश्मीरचे, तर त्यांना तिथे प्रोटेक्शन म्हणून ते पाठवलेलं होतं. तर ते डील करतायत. तर ते मला तिथपर्यंत मला प्रवास आणखीन आवडलेला आहे, कारण की तिथे ते इन्सिस्ट करतायत त्यांना की तुम्ही माझा पेपर वाचू नका, पण सेशन आपली फर्म होल्ड करतात की माझी ड्युटी आहे, मला पूर्ण करणं आवश्यक आहे आणि ते तिथे स्टँड घेतात. सो मला आतापर्यंत वाचलेलं तर मला ते आवडतं.
तुम्ही काय केलं?
माझं ग्रॅज्युएशन 2015ला झालं. त्यानंतर मला वडिलांच्या सेवेसाठी 2 वर्ष घरी थांबावं लागलं होतं. त्यानंतर मग मी UPSCचे 3 अटेम्प्ट दिले आणि मग MPSCचे 3 अटेम्प्ट, 3 मेन्स आणि हा माझा पहिला इंटरव्ह्यू आहे.
ओके. महाराष्ट्रापुढची सर्वात मोठी समस्या सध्या कुठे तुम्हाला वाटतं?
मला वाटतं की महाराष्ट्रातल्या सर्वात मोठा समस्या हा आपला जो इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट आहे त्यातला जो डेफिसिट तयार झाला आहे ते मला सर्वात महत्त्वाचे वाटते.
इकॉनॉमिक डेव्हलपमेंट मागे पडते महाराष्ट्र.
रिजनल इम्बॅलन्स तो क्रिएट झाला आहे. Sorry sir.
हे पण हा जुना मुद्दा आहे की नवीन मुद्दा आहे?
हा जुनाच आहे, पण तो आणखीन ॲड्रेस करण्याची आवश्यकता आहे.
पण मग तो पूर्वीपासून असमतोल होता का आत्ता आता असमतोल निर्माण झालाय?
हा पूर्वीपासून आहे सर, आपण त्यावर कामही करतो.
मग आता त्याला काय करायचं काय म्हणजे? मग आता पूर्वीपासून जर आहे काय करणार?
तिथे स्पेसिफिक टार्गेट करून तिथं डेव्हलपमेंट करणं आवश्यक आहे, इन्सेंटिव्हाइज करणं आवश्यक आहे की तिथे जाऊन डेव्हलपमेंट झाली पाहिजे. जो बॅकवॉश इफेक्ट तयार झालेला आहे की आपण डिस्ट्रिक्ट जर बघितलं तर एक डिस्ट्रिक्ट डेव्हलप होतं, आजूबाजूचे होतात, तोच प्रकार मॅक्रो लेवलला स्टेटमध्ये झालेला दिसतो की पश्चिम महाराष्ट्र डेव्हलप झाला होता तर बॅकवॉश इफेक्ट हा मराठवाडा आणि विदर्भ डेव्हलप व्हायचा बाकी राहिला.
पण तुम्ही काय, तुमचा तुम्ही अधिकारी आहात आणि तुम्हाला तुमच्या हातात अधिकार दिले की बाबा प्रादेशिक असमतोल दूर करायचा आहे, तर तुम्ही काय उपाययोजना कराल?
येस. मी 2 सेक्शन आहेत माझ्याकडे, एक मराठवाडा आहे आणि विदर्भ आहे. तर त्याच्यामध्ये एरिया स्पेसिफिक जिथे ते एक्सलन्सी अचीव्ह करू इच्छित आहेत क्लस्टर डेव्हलपमेंट थ्रू, कोणी तिथे आपण जसं वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट करतो आहोत तर तसं रिजन वाईज कुठे डेव्हलपमेंट पॉसिबल आहे तर तो मी करण्याचा प्रयत्न करेन. त्याशिवाय ज्या आपल्याकडच्या समित्या आहेत, आपण वैधानिक मंडळ बसवलेले आहेत, त्यांच्या ज्या रेकमेंडेशन्स येतात त्याच चांगल्यात चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करेन.
ओके.
तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग केलेलं आहे.
Yes ma'am.
FSI म्हणजे काय?
Sorry, floor space index.
FSI
Yes.
कसं करतात कॅल्क्युलेट?
आपण हा total built up area upon plot area या फॉर्म्युलाने आपण काढतो.
रेरा ॲक्ट माहिती आहे कधीच आहे?
रेरा ॲक्ट हा 2016चा आहे, 2017 पासून हा लागू झाला.
अच्छा, त्याचा इम्पॅक्ट काय झाला आहे पूर्ण म्हणजे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री आहे त्याच्यावरती?
रेरा ॲक्टने एक रेग्युलरायझेशन चांगल्या प्रकारे आणून दिलं की जे डेव्हलपर्स आहेत तर त्यांना आपण तिथे रजिस्ट्रेशन करायला सांगितलं. आणि जी मुख्य चिंता होती इन्व्हेस्टर्सची किंवा होम बायर्सची की आम्हाला प्रोजेक्ट लवकर मिळत नाहीत, ताबा लवकर मिळत नाही किंवा फसवाफसवी होते, तर याला कुठेतरी आपण कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. त्यांना रजिस्ट्रेशन करून टाइम बाउंड मॅनरमध्ये त्यांना प्रोजेक्ट कम्प्लिशन करायला लावले आणि जो एक थर्ड पार्टी अकाउंटमध्ये त्यांना पैसे तिथे डिपॉझिट करावे लागतात. जर त्यांनी प्रोजेक्ट कंप्लीट वेळेवर केला नाही तर त्यांना ती पेनल्टी भोगावी लागते.
ओके. BE आणि बी टेक या डिग्रीमध्ये काय फरक?
मॅम, बी हे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग आणि B Tech is bachelor of technology. तर याच्यामध्ये टेक्नॉलॉजीमध्ये जेव्हा बी टेक ही डिग्री दिली जाते तर या डिग्रीमध्ये मोस्टली ॲप्लिकेशन ओरिएंटेड गोष्टी जास्त शिकवल्या जातात. इंजिनिअरिंग हे मोस्टली थिअरॉटिकल पार्टमध्ये जास्त शिकवले जातात. एक्सपेरिमेंट्स आणि प्रॅक्टिकल नॉलेज तिथेही आहे, पण बी टेक या डिग्रीमध्ये जास्त प्रमाण त्याचं आहे.
ओके. तुमचा पोस्ट प्रेफरन्स पहिला?
माझा पहिला प्रेफरन्स मॅम डेप्युटी कलेक्टर आहे.
ओके. जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुमच्या जिल्ह्याच्या कोणत्या तीन समस्या तुम्ही सोडवण्यास प्राधान्य द्याल?
येस. जर मला मी आता डेप्युटी कलेक्टर म्हणून पुणे जिल्ह्यात आलो तर मला आता सर्वात मोठी पुण्याची समस्या वाटते की ड्रग अब्यूज इथे जास्त वाढलेला आहे. दुसरी गोष्ट, आता 2-3 वर्षामध्ये जास्त प्रमाणात वाढली ट्रॅफिक कंजेशन, जे टॉमटॉम इंडेक्समध्ये पण 6 नंबरला पुणे येत आहे, तर तो एक सॉल्व्ह करायचा मी जास्त प्रयत्न करेन. तिसरी समस्या आहे की पुणे जिल्ह्यातच पुणे शहर डेव्हलप झालेलं आहे, आजूबाजूचा थोडासा एरिया डेव्हलप झाला आहे, पण जुन्नर मावळ हे तालुके जे आहेत ते थोडेसे मागासलेले आहेत, तर तो मी डेफिसिट बॅकलॉग भरायचा प्रयत्न करेन.
फ्रीलान्सिंग काय म्हणजे काय असतं?
येस, फ्रीलान्सिंग मॅम म्हणजे की मी कोणत्याही कंपनीच्या फॉर्मल पेरोलवर नाही, मला त्या बाबतीत तिथे मला ऑटोनॉमी मिळते आणि फ्लेक्झिबिलिटी मिळते काम करण्यासाठी. सो मला हे सिव्हिल सर्व्हिसेसचं प्रिपरेशन करताना मला याचा हेल्प होते की माझा सस्टेनेबल कॉस्ट माझा निघून जातो हे काम करत असताना, आणि त्यासोबतच मला प्रिपरेशन करायला वेळ मिळतो, त्यामुळे मी तो चूज केला.
जर या अटेम्प्टमध्ये जर नाही झालं सिलेक्शन तर तुमचा प्लॅन बी काय?
प्लॅन बी मॅम माझा, हे जे मी फ्रीलान्सिंग करतोय, ॲक्च्युली मी 3 अटेम्प्ट दिलेले आहेत. सो मी हा निर्णय घेतलेला आहे की आता मी जो माझा प्लॅन बी आहे त्याला मी माझी टॉप प्रायोरिटी बनवेल. जे मी फ्रीलान्सिंग करतो आहे त्याच्या बदल्यात मी माझ्या त्या कंपनीत जॉईन करेन मी, आणि त्यासोबतच मग तिथून वेळ राहिलेला जो आहे तो मी अभ्यासाला देईन आणि मी पुढचा अटेम्प्ट देईन. पण टॉप प्रायोरिटी माझी इथून पुढे तो प्लॅन बी वर्कआउट करणंच आहे.
लाडका भाऊ योजना तुम्हाला माहिती आहे का?
येस सर, मी वाचली आहे ती स्कीम.
कशाबद्दल आहे?
लाडका भाऊ ही आपण जे ग्रॅज्युएट्स आहेत 10वी 12वी पासून पास झालेले आहेत त्यांना आपण फायनान्शियल हेल्प करतोय.
मग त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कशी योजना आहे ती? चांगली आहे?
सस्टेनेबिलिटीसाठी म्हणजे सस्टेन करण्यासाठी ते ठीक आहे, पण मला असं वाटतं की आपण त्याच्यापेक्षा तिथं स्किल्स जास्त, इंडस्ट्री ड्रिव्हन ज्या स्किल्स आहेत त्या स्किल्स
नाही, सस्टेनेबिलिटीसाठी नाहीच आहे ती, सस्टेनेबिलिटीसाठी आहे.
सस्टेन करण्यासाठी की काही तुम्हाला ट्रान्सफर्स येतात, कॅश ट्रान्सफर्स येतात, तर त्यासाठी.
अच्छा, म्हणजे किसान सन्मान योजनेसारखी आहे ती किंवा मग लाडकी बहीणसारखी आहे?
सॉरी सर, मी थोडं कन्फ्यूज होतो या बाबतीत. मी कन्फ्यूज होतो लाडकी बहीण आणि लाडका भाऊमध्ये.
ओके. हा, लाडका भाऊ काय माहिती का तुम्हाला?
नाही, कन्फ्यूज झालो मी सर, सॉरी.
ठीक ठीक. <clears throat> यावेळेचं बजेट ऐकलं का तुम्ही? केंद्रीय बजेट?
हो, ऐकलंय, म्हणजे मी त्याच्या हायलाइट्स पाहिले होते.
मग त्यातलं कुठला एखादा विशेष तुम्हाला असं वाटलं की काहीतरी वेगळं आहे?
मला या वर्षीचं हे वाटलं की जे त्यांचं त्यांनी जास्त हायलाइट केलंय प्राईम मिनिस्टर्स पॅकेज म्हणून एम्प्लॉयमेंट जनरेशनसाठी, तर ते माझ्या डोळ्यात भरलं.
म्हणजे त्याच्याने काय साध्य होईल?
ते हे प्रयत्न करतायत की जे फ्रेशर्स येत आहेत सो त्यांना इंटर्नशिप टॉप 500 टॉप 50 कंपनीजमध्ये देण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून वर्ल्ड क्लास त्यांना एक्सपिरियन्स पण मिळेल आणि फ्रेशर्स असल्यामुळे एक्सपिरियन्स मिळाल्यामुळे त्यांना पुढे जॉब करताना पण त्याचा फायदा होईल की मी एका मोठ्या कंपनीत इंटर्नशिप केलेली
अच्छा. पण आणि सरकारने सांगितलं की कंपन्यांनी आपल्या CSR मधलं त्यातलं फंड वळता करून त्याला द्यावा, ती आयडिया कशी आहे?
आहे. ती कंपनीसाठी पण चांगलीच आहे असं वाटतं मला, कारण की
CSRचं बाकीचं फंडिंग कमी होतं ना मग, जे प्रकल्प चालले असतात विविध कंपनीचे.
हो ते आहे. Yes yes yes
आणि हे तर त्यांचं नॉर्मल, लोकांना काम लोकांना कामावर घेणं, त्यांच्याकडे काम करून घेणं, तर कंपनीचं नॉर्मल काम असतं.
yes
normal कामासाठी सरकार पगार द्यायला लागलं, तर मग CSR अर्थच काय उरला?
yes. पर्सेंटेजमध्ये मे बी ते करत असतील, पण मी या गोष्टीचा सर विचार नव्हता केलेला.
अच्छा.
येस.
CSR किती असतो माहिती का तुम्हाला कंपल्सरी?
CSR guess करू शकतो का मी सर? थोडं मला फिगर लक्षात येत नाही, पर्सेंटेज ऑफ that profit मला लक्षात येत नाही.
किती किती?
पर्सेंटेज ऑफ प्रॉफिट जो आहे तो मला तो आकडा लक्षात येत नाही.
हां हां, किती असतो?
मी गेस करू का त्याच्या बाबतीत?
अच्छा.
2.5% of their profit आहे का तो?
Okay.
Different types of beams काय असतात म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये?
बीम्स हे कंटिन्युअस बीम्स असतात, सिम्पली सपोर्टेड बीम्स असतात, कॅन्टिलिव्हर बीम्स असतात.
ओके. आणि फाउंडेशनचे वेगवेगळे टाईप?
फाउंडेशन मोस्टली दोन प्रकारे असतात, एक असतं डीप फाउंडेशन आणि शॅलो फाउंडेशन. मग याच्याप्रमाणे आपण लोड बेरिंग स्ट्रक्चर प्रमाणे मग तो पाईल फाउंडेशन वापरायचा की कसा ते आपण डिसाईड करतो.
भूकंप प्रवण क्षेत्र असेल तर त्याचे काही तुम्हाला नॉर्म्स माहिती आहेत का, कशा पद्धतीने बिल्डिंगचं स्ट्रक्चर वगैरे?
येस, यातला भूकंप म्हणजे earthquake resistance building बनवण्यासाठी आपला एक IS code develop केलेला आहे आपण, तो आहे IS code 1892 2000 हा आहे, त्याप्रमाणे आपण ते स्ट्रक्चर्स डिझाईन करतो.
ओके. म्हणजे मटेरियलमध्ये काही चेंजेस करता तुम्ही बिल्डिंगमध्ये वापरता त्याच्या की
नाही, डिझायनिंगमध्ये चेंजेस असतात ते.
डिझायनिंगमध्ये?
येस, जेणेकरून जर व्हायब्रेशन सिस्मिक झोन्सने जे व्हायब्रेशन्स येणार आहेत बिल्डिंगला तर ते नीट ॲब्झॉर्ब करून नीट प्रकारे खाली फुटिंगला ट्रान्सफर करण्यासाठी ते तसे डिझाईन असतात.
ओके. हे प्रशासनाला स्टील फ्रेम का म्हणतात?
येस.
मला असं वाटतं की प्रशासन आहे ते गव्हर्नमेंटचं एक असं स्ट्रक्चर आहे की जे त्याला स्टेबिलिटी प्रोव्हाइड करतं. आपले डेमोक्रेसी आहे आणि त्याच्यामध्ये रिप्रेझेंटेटिव्ह 5 वर्षांनी इलेक्ट होतात आणि निघून जातात, पण जे प्रशासन आहे they are permanent executive. So हे सतत काम करत असतात, त्याच्यामुळे पॉलिसी कंटिन्युएशनची गरज असते आणि स्ट्रक्चरचं मुळात हेच काम आहे की स्टेबिलिटी प्रोव्हाइड करणं. सो मला असं वाटतं की प्रशासन जे आहे ते स्टेबिलिटी देतं, त्यामुळे त्याला स्टील स्ट्रक्चर असं म्हटलं गेलं.
तर हे इंजिनिअरिंगमधली मुलं खूप या क्षेत्राकडे वळतात, तर इंजिनिअरिंगच्या जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये जे स्टॅग्नेशन आहे का म्हणून इकडे येते, काय रिझन आहे?
मॅम, मला असं वाटतं की स्टॅग्नेशन नाही आहे, कारण की मला असं वाटतं की India as a developing country आहे, सो इमर्जिंग ऑपॉर्च्युनिटीज फार येत आहेत आपल्याकडे. कल याच्यामुळे येतोय कारण की तिथे आफ्टर ग्रॅज्युएशन्स ऑपॉर्च्युनिटीज कोणत्या कोणत्या आहेत या स्टुडंट्सला लवकर समजत नाही आहेत, किंवा मग त्या, आणि दुसरी बाजू ही होते कंपनीजकडून की हायर करताना कित्येक वेळेस कंपनीज म्हणतात की आम्हाला एक्सपिरियन्स्ड पाहिजेत, पण इथे मात्र आणि फ्रेशर असतो बाहेर, सो इथे डिलेमा तयार होतो. आणि मग सिव्हिल सर्व्हिसेसची ग्रामीण भागात नाही येऊ देत किंवा शहरी भागात नाही येऊ देत, सिव्हिल सर्व्हिसेसची कुठेतरी आपल्याला एक ओळख झालेली असतेच त्यांना, त्यामुळे तो तिकडे कल येतो.
न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये याच्यासाठी काय ॲड्रेस केलेला आहे का की हे थोडं कमी व्हावं भाषा?
येस, न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये स्किल डेव्हलपमेंट आणि एम्प्लॉयबिलिटी कशी वाढवता येतील याच्यावर लक्ष दिलेलं आहे. Through multiple entry multiple exits हे प्रोग्राम्स आहेत. त्याशिवाय ते स्किल, कारण की मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट्समध्ये काय होतं की माझा काही कारणांमुळे मला सोडावं लागत असेल तर मी बाहेर जाऊन एक्सपिरियन्स करू शकतो, मी काही काम करू शकतो आणि तो नॉलेज घेऊन मी परत एज्युकेशन सिस्टममध्ये एंटर होऊन परत काम करू शकतो. सो मला असं वाटतं की याच्याने एम्प्लॉयबिलिटी फॅक्टर आपला चांगलाच वाढेल.
आता इंजिनिअरिंग हे जे आहे ते वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये पण प्रोव्हाइड करण्याचा एक विचार चालू आहे, तर मग त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हो, येस. पहिली गोष्ट मला याच्यात वाटते की याच्याने रिजनल भाषा नक्कीच समृद्ध होतील, कारण की नवीन सब्जेक्ट्स येणार आहेत. पण त्याचा दुसरा मुद्दा असा मला वाटतो की काही गोष्टींना टेक्निकल वर्ड्सला ऑल्टरनेटिव्ह शोधण्यात क्लिष्टता जास्त वाढू शकते, त्यामुळे बेटर आहे की काही गोष्टी ते तशाच ठेवल्या पाहिजेत. पण जिथे अडचण येते भाषा समजायला, कारण की मला स्वतःला 12वी नंतर सिव्हिल इंजिनिअरिंगला आलो होतो तेव्हा मला अडचण आलीच होती, पण मला असं वाटायचं तेव्हा की हे जर मराठीत समजवण्यात आलं असतं तर मला बेटर वाटलं असतं. सो माझं स्वतःचं वैयक्तिक मत हे आहे की जर त्या प्रमाणात प्रयत्न झाले आणि भाषा समृद्धही होईल तर मग ते मला असं वाटेल की मला आणखीन जास्त चांगल्या प्रकारे लवकर समजलं असतं गोष्टी.
<clears throat> तुमच्या आयुष्याचं ध्येय काय आहे?
सर, मला असं वाटतं की मी जे काही इन्फॉर्मेशन गॅदर करतो किंवा मला काही गोष्टी समजतात तर त्या गोष्टींचा वापर करून मी काही कुठली कृती करणार आहे तर त्याचा बेनिफिट हा जास्त लोकांपर्यंत व्हावा आणि त्याच्यामुळे मला जे काही रेन्युमरेशन मिळणार आहे त्यात मी निश्चितच आनंदी असणार आहे. पण मला असं वाटतं की मी कुठलाही डिसिजन घेणार तर त्याचा इम्पॅक्ट छान म्हणजे मोठ्या प्रकारावर आणि काहीतरी एक चांगला प्रोजेक्ट मोठा मी इम्प्लिमेंट करू शकेन मला हे साध्य करायचं आहे.
तुम्ही हे समजा खाजगीमध्ये चालू करू शकता, कारण सरकार एक मोठी यंत्रणा असते ज्यात तुम्ही छोटा घटक असणार आणि ते यंत्रणा आपल्या गतीने आणि याच्याने चालते.
येस येस येस
तर एका लिमिटनंतर ते छोट्या घटकाला फार काही बदलता येत नाही त्याच्यामध्ये जे काही चाललंय ते.
येस.
मग असं वाटत नाही का म्हणजे तुम्ही चुकीच्या जागी येत आहे?
नाही सर, माझ्या बाबतीत माझं असं ठाम मत आहे की जर मी खाजगी क्षेत्रातनं काम करू इच्छितो तर खाजगी क्षेत्राचा मुख्य इंटेंट कामाचा हा माझा प्रॉफिट मॅक्सिमायझेशन किंवा माझी जी कंपनी मी सर्व्ह करतोय किंवा माझी कंपनी आहे तर ती ग्रो करण्याचा असेल. पण मी जर पब्लिक सर्व्हिसमधनं करतोय तर त्याचा मुख्य प्रोडक्ट किंवा मुख्य इंटेंटच हा आहे की मी त्याला माझ्या निर्णयांचा फायदा जास्तीत जास्त लोकांना व्हावा. सो मुख्य इंटेंटमध्ये भाग आहे आणि याचा बाय प्रोडक्ट नक्कीच खाजगी क्षेत्राचा बाय प्रोडक्ट हा लोकांचा फायदा होऊ शकतो, पण पब्लिक सर्व्हिसचा मुख्य प्रोडक्टच हा लोकांचा फायदा आहे. त्यामुळे मला
तुम्हाला सोशल एंटरप्राइज काय असते माहिती आहे का?
Sorry sir,
social enterprise असं एक फॉर्मॅट आहे, ऐकलं तुम्ही?
सॉरी सर, मला माहिती
ग्रामीण बँकेचं कार्य तुम्हाला माहिती आहे काही?
ग्रामीण बँकेचा.
हा हा.
येस सर, मी याबाबतीत मला ही माहिती आहे की बांगलादेशमधले जे मोहम्मद युनुस आहेत त्यांनी 1960sच्या डेकेडमध्ये ग्रामीण बँकेची म्हणजे सुरुवात केली होती त्या चळवळीला आणि तिथून त्यांच्या इकॉनॉमीला चांगला म्हणजे
तसं तसं इक्विव्हॅलंट भारतात कुठली आहे का संस्था?
इक्विव्हॅलंट आपल्याकडे कोऑपरेटिव्ह आहेत, पण मला एक्झॅक्ट सांगता येत नाही, माफ करा सर.